हॅलो हाय मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा बरेच प्रोडक्ट यूज करून झालेले आहेत तरीसुद्धा केस गळती थांबत नाही आहे का? तर मी तुमच्यासाठी एक हर्बल हेअर ऑइल घेऊन आलेली आहे, जे मी स्वतः फ्रेशली बनवते आणि फ्रेशली सेल करते. ह्या ऑइलमध्ये बऱ्याच प्रकारचे हर्ब्स आहेत आणि हे हर्बल असल्यामुळे तुम्हाला तीन ते चार महिन्यात रिझल्ट मिळतो. आणि मी तुम्हाला आज लाईव्ह डेमोसुद्धा दाखवणार आहे.
झोपून उठली सकाळी तरी मी कोंब केलं नव्हतं आणि आता मी फायनली वरती आली आहे. आता मी जे हेअर्स आहेत ते थोडे विंचरणार आहेत, कारण मला हाच टाईम मिळतो केस विंचरायला. आणि आपली झोपून उठल्यानंतर केस गुंततात आणि हे पाहू शकता तुम्ही माझे केस, मी तुम्हाला लाईव्हच दाखवते. आता हा कोंब आहे आणि हा मी विंचरतीये. इतके केस गुंतलेले नाही आहेत अजिबात सुद्धा की जितके ते गुंततात. आणि
आणि मी तुम्हाला लाईव्ह दाखवलेलं आहे. सगळी केस कोंब करून झाल्यानंतर गोळा करून बघा, इतकीच केस माझी गळालेली आहेत.
तुमची सुद्धा जर इतकीच केस गळत असतील तर हे नॉर्मल आहे, पण याच्यापेक्षा जास्त केस गळत असतील कोंब केल्यानंतर तुम्हाला कमीत कमी तीन महिने जाणार आहे. तीन महिन्यानंतरच तुम्हाला रिझल्ट येणार आहे, कारण तूप खाल्लं की रूप येत नाही, मी असं नेहमी म्हणते. सो तुम्हाला सुद्धा कंटिन्युटी करावी लागणार आहे आणि त्यानंतरच तुमचे जे हेअर्स आहेत त्याची ग्रोथ झालेली तुम्हाला दिसेल आणि जे गळतात ते गळणार नाहीत. किंवा तुम्हाला जर डॅन्ड्रफ वगैरे असेल तर तो सुद्धा तुमचा जाणार आहे. पाहू शकता असं एकदम माझे केस दाट आहेत, अजिबात सुद्धा झाडूसारखी अजिबात नाही आहेत. तुम्हाला तेल मागवायचं असेल तर तुम्ही सुद्धा मागवू शकता. धन्यवाद.